नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये. आणि बघा इकडं गाया बांधल्या आणि दाऱ्या दिल्यानंतर ना इकडं राजमाकडं म्हणलं चक्कर मारावा. तर हे बघा असा राजमा आपला उगवला आहे, पातळ उग नाही झालेला, एकदम दाटवाट असा राजमा आपला उगवलेला आहे. आणि ते उगवतोय तोपर्यंतच ह्याच्यामध्ये गवत बघा, हे जे लाल पानाचं दिसतंय ना तुम्हाला, तर हे जे आहे ना हे राजगीर आहे. तर राजगिऱ्याचं गवत ह्याच्यामध्ये किती आलं आहे. आणि जे ते काट्याचं गवत होतं ना ते पण बघा, हे हे जे आहे ना हे ते हे काट्याचं गवत हे असं आलेलं आहे. तर ते उगवतोय तोपर्यंतच गवत पण ह्याच्यामध्ये भरपूर आलेलं आहे. आणि हे इथं जे आहे ना ते हे लव्हाळा, लव्हाळा काही जात नाही, काही केल्याने लव्हाळा जात नाही. तर पुढच्या त्या साईडला आहे ना पाटाच्या पलीकडून थोडंसं तिथं असं खड्ड्यात हे राहतं, म्हणजे थोडंसं असं पाणी न साचून राहतं. तर तिथं उगवलं नाही असं म्हणत होते, तर बघू आपण. आणि हा मधला पाट आहे, आपण जे वडल्याला पाट होता ना, परत ट्रॅक्टरने थोडासा वडल्याला, तर हा वडल्याला पाट आहे. आणि इकडची बाजू आहे ना, इकडं थोडंच अंतर येतं आहे, तर इकडं थोडंसं पाणी साचून राहतं. तर असं म्हणत होते पात उगवलं नाही उगवलं नाही, पण चांगला उगवला आहे. जसा इकडचा उगवला आहे तसाच इकडचा पण राजमा आपला सगळा उगवलेला आहे, एक नंबर सगळा उगवलेला आहे. म्हणजे आपण हे म्हणतात ना तुटाळ होती पातळ होतं, असं काही नाही झालं. आपण पेरला तेवढा राजमा आपला उगवलेला आहे. तर आपण पेरल्या पेरल्या ना थोडंसं कोरडीला बी पडल्याने वाटत होतं, पाणी सोडलं होतं, पाण्यामुळं पाणी दिलं की आपलं सगळं जे आहे ना राजमा ते सगळं उगवलेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये ना हे सोयाबीन होती ना आपल्या अगोदर, तर सोयाबीन पण जास्त दिसते उगवलेली ह्याच्यामध्ये, त्याच्यामुळे पण जास्त रान हिरवं दिसते. पण राजमा आपला ना एकदम छान उगवलेला आहे. एक गाय बांधली नाही तर बघा तुम्हाला दाखवते कुठं, हे बघा कुठं चालली, तिला कुठं जायचं असेल काय माहिती. ही गाय बांधलेली इकडं, आपण दुसरी इकडं बांधलेली, आणि तिला दिसाना गेली म्हणून ती गाय तिला बघते उभा राहून इकडं तिकडं, तिला दिसाना कुठं, म्हणून ती ती तिकडं पुढंच चाललेली. आपल्याला जाऊन आणावं लागन आणि तिच्या जवळच बांधावं लागन आणून. आणि आज आपल्या घरी आहे ना गुरुवर्य बंकटस्वामी महाराज नेकनूर, तर इथली पालखी येते आणि इकडं जाते पंढरपूरला कार्तिकी वारीसाठी जाते. तर दरवर्षी भाऊबीजीच्या दुसऱ्या दिवशी ही पालखी येते. तर आपल्या इथं पूजा ही असते, दारातूनच आपल्या जाते. तर जवळजवळ नऊ वर्ष द नऊ दहा वर्ष झालं हे इथं आपल्या इथं थांबते, पूजा ही होती व्यवस्थित अशी सगळी. तर इथं आहे ना पूजाचे सगळं साहित्य इथं काढून ठेवलेलं आहे, कारण जास्त वेळ थांबत नाही, चहा पाणी पूजा हे झाले की लगेचच जाते. तर सगळं साहित्य आहे ना सगळं काढून ठेवलेलं आहे, दही, दूध, फुलं, धूप, दीप, कापूर आरतीसाठी सगळं काही इथं ठेवलेलं आहे काढून. तर पालखीचं आगमन झालेलं आहे. आणि इथं जे विनेकरी असतात ना, तर छोटासा छोटे जे छोटे महाराजच आहेत हे, तर ह्यांचे पाय धुवायचे चालू आहे. जे जे विना घेतलेला असतं ना, तर त्यांचं पाय धुत धुतले ते इथं त्यांना गंध अक्षता हे वाहून ह्यांचं इथं स्वागत केलेलं आहे. तर हे जे आहेत ना, हे आमचे चुलत सासरे आहेत. तर माळकरी आहेत ते पण दरवर्षी पायी वारी करतात, आषाढी वारी. तर ते पण आलेले इथं त्यांचा त्यांनी आणि हे सगळे आहेत ना ओळखते त्यांना आणि जवळच आहे आपल्या इथून एकनूर विना.
चालूच आहे. दिसत दिसत महाराज दिसत.
म मधनं मधून जर का आले ना आले तर ना फक्त पाच किलोमीटर आहे आणि रोडनी यायचं म्हणलं तर सात किलोमीटर आहे, अंतरावरच आहे आपल्या.
दादा इकडे बघा तुम्ही दादा.
तर आपलं सौभाग्य की आजही आपल्याला दरवर्षीप्रमाणे इथं पूजेचा लाभ भेटलेला आहे. आणि इथं आतमध्ये ह्यांचं बाबांना ह्या छोट्या महाराजांना इथं पूजा ह्यांचे हे औक्षण हे करून इथं सगळे ह्यांचे पाय हे धुवून आहे ना ह्यांचं स्वागत केलं आणि आतमध्ये ह्यांना घेतलं.
दादा दादा मागून जा, दादा मागे जा तुम्ही मागे जा. काढला व्हिडिओ, चालूच आहे व्हिडिओ.
आणि पालखी आहे ना, पालखी नाही आहे आत घरामध्ये आणलेली, पालखी आहे ना पिकअपमध्ये ठेवलेली. आणि मोठे मोठे बैल होते, डोके एवढ्याले बैल, खिल्लार बैल, पांढरे शुभ्र असे बैल होते बाबाचे ह्याला पालखीला. पण एक दहा वर्ष हे एक दहा वर्षापासून आपल्या इथं येते पालखी ही पूजासाठी. पण एक सात वर्षापासून आहे ना हे बैलाचं बंद झालेलं आहे. आणि असंच नेतात पिकअपमध्ये किंवा छोटा हत्ती असं असताना त्याच्यामध्येच नेतात, बैल नाहीत आता. आणि लॉकडाऊनमध्ये हे बाबा जे आहेत ना, हे पूजा करतात ते ते हे लॉकडाऊनमध्ये बाबांनी ह्या एक लुना होती ना, लुनावर त्यांच्यासोबत अजून एक जण आणि हे ह्यांनी हे जे पाऊतका आहेत ना स्वामींच्या, ते घेऊन दोन वर्ष लॉकडाऊनमध्ये गाडीवर ह्यांनी ही वारी केलेली. तर बघा किती वय असेल ह्यांचं, पण हे लुनावर दोन वर्ष ह्यांनी लॉकडाऊनमध्ये ह्यांनी पायी वा वारी हे वारी केलेली. तर आणि ते तेच आहेत ना, तेच इथं बोलून इथं पूजा करून घेते त्यांच्याकडून. दही दूध दूध हे सगळं ह्यांनी पा हे पादुका आहेत ना बा स्वामींच्या, हे धुवून स्वच्छ धुवून हे करून इथं पूजा चालू आहे आणि आरती होईल नंतर. तर आणि आज आहे ना भरपूर असे छोटे वारकरी पण ह्यांच्यासोबत आहेत चालायला. तर हे सगळे महाराज मंडळी आहेत ना बा स्वामींच्या मठातले, तर ते पण ह्या वर्षी आहेत ना सगळेजण आलेले आहेत. तर इथं आपली आता आरतीचा होईल.
आणि दहा वर्षापासून हे इथून पालखी जाते आणि दहा वर्षापासून आपलं पूजा इथं आपल्या घरी येते, पूजाही होते. आणि दरवर्षीप्रमाणे आज ह्या वर्षीही आपल्याला पूजेचा लाभ भेटलेला आहे आणि आपलं परमभाग्य की आपल्याला स्वामींचे सेवा करायला भेटते. आपण इथे त्यांच्या एवढ्या जवळ आणि त्यांच्या भूमीमध्ये इतक्या जवळ असं राहतो, ते करतो, ते खरंच भाग्य सौभाग्य आहे आपलं. तर इथं आहेत ना आता ही आरतीची तयारी चालू आहे.
व्हिडिओ काय केलं ते महाराज हातात महाराज. हम्म.
म्हणून कॅमेराच चालू केला ना. जा ना करा, जा ना जा ना, गेलं तरी आरती घ्या.
इकडे बघ म्हातारीकडे. पुंडलिक वरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम बंकट स्वामी महाराज, रामदेव महाराज.
हरदेव विठ्ठल श्री महाराज की जय.
आणि बघा, ह्या पिकअपमध्ये अशी पालखी ठेवलेली आणि ह्या पालखीमध्ये ह्या पादुका आता ठेवल्या जातात. आणि घरापासून इथपर्यंत येऊ तर तुळस घेतली, ज्यात तुळशीवाली मावशी होत्या ना त्यांनी तुळस दिली आणि इथपर्यंत येऊन ह्यांना सगळ्यांना नमस्कार करून वाटं लावलं. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.